नमस्कार मित्रांनो, हा पदार्थ ओळखीचा वाटतोय का? नाही ओळखू आला का? हा आहे खर्वस. गाय, शेळी, म्हैस व्यायल्यानंतर जे काही पहिले 2-3 दिवस जे कच्चं दूध असतं ते असं गरम केलं की त्याचा खर्वस तयार होतो. श्यामच्या पुस्तकामध्ये श्यामसाठी त्यांच्या वडिलांनी खायला नेलेला खर्वस ही कथा खूप सुंदर आहे. ती कथा वाचताना ऐकताना डोळ्यात पाणी येतं. आमच्या पण घरी लहानपणी खूप शेळ्या होत्या, गाई पण होत्या, म्हैस पण होती. तर नेहमी असा खर्वस खायला भेटायचा. आता काय नाही, शहरामध्ये आलो, मध्यम वयाचा झालो, मध्यमवर्गीय झालो आणि या खरवसपासून फार लांब गेलो. पण आमचे दूधवाले मामा, त्यांच्या घरी म्हैस व्याली, मग त्यांनी एक सकाळी थोडंसं एक कच्चं दूध आणलं होतं, एक छानसा खर्वस झाला. हा काही नुसता खर्वस नाही, हे माझं बालपण आहे बरं. Thank you. Jai Shivray.